ठाकरे गटाचे खासदार विनायक राऊत यांनी नारायण राणे यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला आहे. त्यांनी म्हटलं आहे की नारायण राणे हा अतृप्त असलेला आत्मा आहे, ज्याच्या घरात जायचं आणि त्याचं ओरबाडून खायचं आणि ढेकर द्यायला दुसऱ्याच्या घरामध्ये जायचं. नारायण राणे यांना रिफायनरीच्या दलालांची काळजी आहे. नारायण राणे यांना माझं आव्हान आहे की हिंमत असेल जोपर्यंत तुम्ही केंद्रीय मंत्री आहात तोपर्यंत बारसूमध्ये येऊन दाखवा, असं देखील विनायक राऊत यांनी म्हटलं आहे. लोकांसमोर बोलते व्हा, बेडूक घोषणा या करू नका. घोषणा करण्याचे दिवस आता संपले आहेत. राहिले दिवस आनंदाने उपभोगा आणि राजकीय संन्यास घ्या. काय बोलतात ते बघूया. दिल्लीतून लाथ मारण्याची वेळ आली की यांचा मराठी बाणा काय आहे ते देखील पाहूयात, असं देखील विनायक राऊत यांनी म्हटलं आहे.
खरं म्हणजे ओबीसी आणि मराठा ह्या दोन समाजामध्ये जाणून बुजून दुरावा निर्माण करण्याचा प्रयत्न हे सध्याचे राज्यकर्ते करतायत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी सुद्धा जरांगे पाटीलना जो GR दिलेला आहे, अध्यादेश दिलेला आहे, तो सुद्धा अर्धवट आहे, तो सुद्धा परिपूर्ण नाही. केवळ आणि केवळ मुंबईमध्ये येण्यापासून थांबवण्यासाठी जरांगे पाटील यांची फसवणूक केलेली आहे असा संपूर्ण मराठा समाजाचं म्हणणं आहे. आणि म्हणून त्या अनुषंगाने ओबीसीला सुद्धा नाराज होण्याचं कारण नाही. ओबीसी आणि मराठा यांच्यामध्ये कोणताही विसंवाद असता कामा नये, भांडण असता कामा नये. दोन्ही सख्खे भाऊ आहेत, एकत्रित नांदले पाहिजे. पण या दोघांमध्ये वाद निर्माण करण्याचा जे प्रयत्न करतायत राज्यकर्ते, त्यांच्यापासून या दोन्ही समाजांनी सावध राहण्याची आवश्यकता आहे.
पण साहेब, भुजबळ साहेब जी भूमिका घेत आहेत त्यामागे काही वेगळं षडयंत्र असू शकतं, तुम्हाला काय वाटतं?
नक्कीच षडयंत्र असणार, कारण भुजबळसुद्धा येत्या काही दिवसामध्ये अजित पवार गटातून दूर होणार आणि कदाचित स्वतःचा पक्षसुद्धा स्थापन करतील. शिंदे गट किंवा अजित पवार गट हे एकत्र नांदणं कदापि शक्य नाही आहे. काही दिवसामध्ये दोन्ही पक्षाचे छकले होतील आणि त्यांचं अस्तित्व संपेल.
साहेब.